Get, get, get on my head. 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 Get, get, get on my head.
नाव सांगा.
संदीप हरिभाऊ माने.
हम्म, किती वर्षापासून करताय तुम्ही शेळी पालन?
तरी मी नऊ वर्षापासून असल्यानं शेळ्यापाशी आहे शेरडा.
वयाच्या नवव्या वर्षापासून,
हो.
म्हणजे पहिल्यापासूनच, म्हणजे घरचा धंदाच आहे तो.
हां, पहिल्यापासून पहिल्यापासूनच घरचं.
किती आहेत शेळ्या आता?
आत्ता शंभर एक आहे ती दोघाच्या मिळून.
दोघांचे मिळून आहेत का? आता हे कुठल्या जातीच्या म्हणायचं?
हे काही विठ्ठलमधल्या आहेत त्या, काही धनगरी आहेत त्या, काही साध्या आहेत त्या.
हम्म. होय, म्हणजे ही फिरती शेळी पालन आपलं, ह्याला खर्च,
फिरती शेळी पालन. खर्च मका आणि आपलं खोराक तीच की मका अख्खी.
खुराक, म्हणजे दिवसाचं नियोजन कसं चालतं तुमचं सकाळी उठल्यापासून?
दिवसाच सकाळचं उठायचं, लुटून काढायचं, पाला आणायचा बारक्या पिल्लांना.
हम्म. हम्म. हम्म.
पिल्लांना पाला आणला की त्यांना खाया चारायचं मका.
हम्म.
मका चारलं की ह्यांना बाहेर काढून आणायचं, त्यांना पाला बांधायचा, झालं पुन्हा सोडायचे भाकरी खाऊन.
म्हणजे मका म्हणजे कशी चारता मका सकाळी?
अख्खी मका संध्याकाळी चारतो.
आटकी संध्याकाळी, म्हणजे सगळ्या शेळ्यांना, गाबण्या शेळ्याला?
येलेल्या शेळ्यांना नाही.
आणि करडं जास्त दिसत नाही ते खांडवेत घरी.
करडं घरी असतात सगळे घरी.
करडांची विक्री कशी करता?
करडांची अडीच तीन महिन्याचं करडू पाच साडेपाच हजाराला देतो.
साडेपाच हजाराला जातच.
जात
उत्पन्न कसं होतंय शेळी पालनात, म्हणजे बरं होतंय का?
होत होतंय बरं. एखाद्या बारीला नाशक्या धंद्या कांदा कसा नासला की नासतं.
हम्म.
एकदा बसलं म्हणजे बसतं. एक शंभर शेरडात नाही म्हणलं तर तीन चार लाख रुपये होतात वर्षात.
तीन चार लाख रुपये होतात वर्षाला.
वर्षात मरझर सोडून.
बघा मित्रांनो, शंभर शेरडामध्ये तीन ते चार लाख रुपये उत्पन्न शेळी पालक कमवू शकतोय. मग ही नोकरदारापेक्षा कसं वाटतंय तुम्हाला?
हे नोकरदाराला नाही ऐकत. नोकरदार कसं महिन्यात नाही घेणार, आणि आपलं कसं आहे, उद्या हक्काची सगळी इकली तरी आपल्याला भांडवल नाही म्हणलं तरी पंधरा सोळा लाखाचं भांडवल आहे.
पंधरा सोळा लाख रुपये घेऊन रोज हिंडायचा या.
हां.
<laughs> बाकी आता ह्यांचं लसीकरणाचं कसं काय?
लसीकरण आम्ही घरी टोचतो. एट्टीची लस देतो, एट्टीची लस, एट्टीची एट्टीची बुरटांचं औषध.
ईटीची आणि ब्रोटांचं औषध, लिव्हर टॉनिक, भूकवाढीचं.
हो, लिव्हर टॉनिक. हो, बोकवाडे तेवढं त्या पाड्याला काही नाही.
भला आता ही फिरतं शेळी पालन परवडतंय तुम्ही म्हणतात, फिरायला आता वावर राहिले का बरं?
नाहीच राहिले या माड्याशीत.
त्याच्यामुळं वरची वर फिरतं शेळी पालन कमी व्हायला लागले, माणसं विकायला लागली. बंदिस्तला ऐकतंय काही?
बंदिसालाही ऐकत नाही.
बंदिस्त चांगलं का हीच चांगलं?
खर्च लय, ही चांगलं.
पण आता माणसं काय करायला लागली ती फिरतं शेळी पालन म्हणजे अशा फिरत्या शेळ्या घेते ती आणि बंदिस्त करायला बघते ती, पण बंदिस्त होत नाही ती, मरून जात्यात, कुठं रोग राय, मग अशी तब्येत राहत नाही शेळ्यांची.
नाही नाही, ह्याला हवामान सूट होत नाही मग मरून जाते. हो, नाही नाही राहत.
मग ह्याच्या मागचं म्हणजे काय गणित काय की फिरतं शेळी पालन केल्यामुळं?
ह्याला ह्याला फिरतं म्हणजे ह्याला दावच नाही ना.
हम्म.
आपलं सोडली आत शेड आहे मोठं त्यांचं, त्या शेडात आत कोंडायची आणि दहा वाजता बाहेर काढायची डायरेक्ट चरायलाच.
हम्म.
आणि सतरा अठरा वनस्पती खाते त्या दिवसभर फिरून.
हां, सगळं सगळं घरी म्हणजे काय ते गवात घास देणार झालं. हे प्रत्येक झाडाचा पालाही खाऊन.
म्हणजे ह्यांना रोगराई ती कसली नाही जास्त.
नाही नाही, ह्याला रोगाचं काय नाही, हवामान सुट आहे ना ह्याला.
मग ह्याच्यामध्ये मेंढ्या पण दिसतात काही पाळलेल्या.
हो, मेंढ्या येते आपल्या साध्या आपल्या एक विषय आहे ते.
किती आहे ती मेंढ्या? मग ती कुठल्या जातीची?
ही काय माडगं जातीचे आहेत, काय साधे येते आपली.
माडगाळ जातीची मध्ये मेंढे एक तो मेंढा म्हणून होता, ते करोडत किंमत झाली, मोदी मेंढा.
ते मोदी काय मोदी मोदी मोदी.
पण काय खरं आहे का नेमकं? पण आहे का मागणी आहे का त्या जातीला एवढी?
खरं आहे खरं आहे. मागणी होती की सहा सहा अठ्ठावीस लाखाची त्याची, दिला नाही पण तो मारला.
होय, मिळाला मेंढा. तर ह्यातल्या गाभण किती आहेत?
गाभण तरी तीस का इथे बाकीचे येलेले इथे
किती आलेली?
तर चा चाळीस पन्नास येलेले इथे घरी दोघाची मिळून.
म्हणजे मिळून घरी पन्नास शंभर एक करड आहे ती.
हो आहे.
दूध बी विकता का नाही याचं
नाही नाही, पिल्लांनाच तस चहा पुरता वाईज काढतो
पिल्लांनाच? नाही तर काय काय जण दूध पण विकते ती, शेळ्यांचं दूध पण जास्त किमतीचं.
आम्ही. दूध बिधू नाही, एखादा आलं तरी देत नाही दूध.
होय, आयुर्वेदिक मानलं जातं या शेळ्याच्या दुधाला बी मागणी जास्त आहे.
हम्म.
आता मटणाचा दर काय चाललाय?
हो, सहाशे साठ.
सहाशे साठ. आणि आपण विक्री कशी करतो? जिवंत वजनावर करतो का डायरेक्ट
आपल्याला काय देत नाही ती जे जिवंत.
जिवंत असं म्हणजे नगावच विकता आपण.
ह हो ना
अडीच महिन्याची करड पाच पाच सहा सहा हजारांनी विकायची.
हो,
कुर्बानीसाठी बोकड बिकूड ठेवता का नाही?
आहे की ठेवलं आहे की मोठं तो की ठेवलं.
कुर्बानीसाठी शेळ्यांना लावण्यासाठी
हो, शेळ्यांचा
किती वर्षाचा आहे तो?
ते अडीच वर्षाचा आहे.
अडीच वर्षात. तर मग तुम्ही सांगितलं की बाबा शेळ्यातनं वा महिन्याला पन्नास साठ हजार पगार पडतोय, वर्षाला पाच सहा लाख इन्कम होतोय, सगळं ठीक आहे.
पडतोय. हां.
पण माणसं माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला नाही. माणसं काय म्हणतात की बाबा शेरड राखते ती,
हां, शेरडं राखतात त्यामुळं पोरी बकरीवाल्यांना देत नाहीत. का तर पोरीचा आईबाप म्हणतो आम्हाला शाळा शिकलाला पाहिजे, सरकारी नोकरदार पाहिजे.
पण नोकरदाराला तरी पडतोय का पगार एवढा?
नाही ना पडत तरी पण ती पोरीच्या आईबापाला कुठं कळतंय ना,
त्यांना नोकरीवालाच पाहिजे.
नोकरीवालाच पाहिजे.
मित्रांनो, कुठेतरी मानसिकता बदलली पाहिजे. आपण शेळीपालन जरी करत असले तरी शेळीपालनातनं वर्षाला तब्बल पाच ते सहा लाख रुपयाचा इन्कम होतो.
हम्म. हम्म. हां.
नोकरदार जर आपण स सरासरी जर पकडलं तर एक पंधरा वीस हजार रुपये पगार महिन्याला नोकरदाराला पडतो.
हम्म. हां.
पण तरी माणसांची अशी धारणा झाली की नाही बाबा मुलींना नोकरदारच पाहिजे, नोकरीवालाच पाहिजे, सरकारीवाला पाहिजे, आणि आपल्या शेळीपालक बांधवांना पोरी देत नाही ती.
हां, नोकरीवालाच. हां, देत नाही ते.
मग ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. बोकड किती वर्षाचा आहे?
तीन वर्षाचा आहे.
तीन वर्षाचा आहे.
हो.
मग ह्याला खुराक बिराक काय घालता का नाही?
तर तर मका बिका औषध बिवषध.
एवढ्या शेरडात एक एकच बोकडा आहे का?
दोन आहे ते, अजून एक आहे.
बरं बरं, तो बारका एक.
हां, वर्षाचा आहे तो.
हम्म. मग ह्याच्यावरती पिल्लं वगैरे चांगली पडतात का?
तर तर एक नंबर आपल्याला आहे त्या की त्या जागेवाल्या पाटी बिटी.
ह्याच्या जागेवर जरा पाठी दोन तीन दाखवा.
बरं बरं धावतो.
ह्याला आतापर्यंत मागितला का नाही कुर्बानीलाही?
तर तर मागितला की पंचेचाळीस पन्नासपर्यंत मागणे.
पंचेचाळीस पन्नास पर्यंत मागितला. आणि जर आपल्याला जर चांगलं जर गिरायक आलं, जर कोणाला जर हौशी शेळी पालकाला जर ब्रिडिंगसाठी पाहिजे असला, देणार का?
देऊया, देणार की पाळाय, देणार देणार.
बरं बरं. त्या बोकडावलीच आहेत काही पाठी?
हो हो, हे त्याच्यावले जायच्या पाठी.
अशा किती पाठी राखल्यात आता?
आता जवळजवळ दहा एक पाट्या आहेत त्याच्यावले असल्या.
होय, बरं बरं.
हो हो, काही एक वर्षभराच्या आहेत त्या, काही एक दोन वर्षाच्या आहेत त्या.
यांना रोगराई आली तर लसीकरण ही आपल्या आपण टोचायची.
तर तर हो हो, आपल्या आपणच.
बरं बरं, म्हणजे डॉक्टर लागतच नाही.
नाही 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 नाही, आपण कशाला डॉक्टरला बोलवूस तर.
बरं बरं, चालतंय. चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो हो.
Get, get, get on my head. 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 Get, get, get on my head.